आहे बाजूला, थोडस बाजूला.
तोफ आहे.
हो, ही तोफ आहे.
हो तोफ आहे.
ह्या ह्या तोफेमध्ये गोळा टाकण्याची जागा ही आहे. हे पहा, आता ह्याचा ह्याचा जो डायमीटर आहे, व्यास आहे ना, तो एवढा, एवढ्या जाड एवढ्या जाडीचा गोळा याच्यामध्ये टाकता येतो आपल्याला. पहिल्यांदा दारू टाकायची, किल्ल्याच्या संदर्भातलं बोलतोय मी,
छान.
म्हणजे तोफेची जी दारू आहे ना, ती ती दारू अगोदर टाकायची. हा हा पीठ असतं ना ते, तर ते ते अगोदर टाकायचं.
गन पावडर.
ते टाकल्यानंतर आपापसात बोलू नका प्लीज. तर त्यामध्ये ते पहिल्यांदा टाकायचं, त्याच्यानंतर एक गोळा टाकायचा आणि तो गोळा टाकला की तो ठासायचा आणि तो इकडे शेवटीपर्यंत जाणार सर्व.
बर.
हा, आणि मग इथे इथे आतमध्ये हे टाकून ठेवलेलं असतं, वात टाकून ठेवलेली असते.
वाच.
ती वात इथून पेटवायची. इथून वात पेटवली की आतमध्ये असलेली जी गन पावडर आहे ती पेटते, दारू पेटते. दारू पेटल्यानंतर प्रेशर तयार होतं, त्यामुळे तो गोळा गोळा प्रचंड वेगाने पुढे निसटतो. आता हा गोळ हा सांगतो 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 सांगतो. गोळ्याचे दोन प्रकार असतात, दगडी गोळा आणि लोखंडी गोळा. लोखंडी गोळ्याचे पुन्हा दोन प्रकार असतात, एक भरीव गोळा आणि एक आतून पोकळ असलेला होल असलेला गोळा. भरीव गोळा असतो तो डायरेक्ट जाऊन आदळतो, आणि जो पोकळ गोळा आहे तो आतून पोकळ असतो, त्याच्यामध्ये पण गन पावडर भरतात, खिळे भरतात, त्यानंतर लोखंडाचे तुकडे वगैरे भरतात आणि तो टाकतात. त्यामुळे तो गोळा ज्यावेळेस इथून बाहेर पडतो त्यावेळेस त्याचे तुकडे तुकडे होतात आणि तो अनेक जणांना लागतो. अशा पद्धतीने मुख्य गोळ्याचे दोन प्रकार, दगडी गोळा, लोखंडी गोळा. लोखंडी गोळ्याचे पुन्हा दोन प्रकार. अशा पद्धतीने ही तोफ चालते. याला म्हणतात तोफेचा कान. कान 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 याला कान म्हणतात. आणि ज्या हा ज्या इथं वात लावतो त्याला कान म्हणतात. आणि ज्यावेळेस युद्धाची परिस्थिती असते त्यावेळेस शत्रूच्या तोफा निकामी करणं म्हणजे डोकं नसलेला खिळा. हा, खिळ्याला डोकं असतं ना वर गोल, हा, म्हणजे डोकं नसलेल्या खिळ्याचा सुद्धा उपयोग होतो.
आडवा ते चपट.
आपण चिंता करायची अजिबात गरज नाही. हा, तर डोकं नसलेला खिळा आहे त्याचा उपयोग करून तो डोकं नसलेला खिळा इथं हातोडीने ठोकतात. आता डोकं नसलेला का ठोकतात, तर डोकं नसलेला खिळा पुन्हा काढायला अवघड आहे, तो काढताच येत नाही. मग आता इथं खिळा ठोकलेला आहे बघा ऑलरेडी. तर अशा पद्धतीने खिळा ठोकला की त्याला म्हणतात तोफ बहिरी झाली. हा, चला.